आपल्याला आठवत असेल, काही दिवसापूर्वी राष्ट्रवादीचे आमदार शरद पवार गटाचे रोहित पवार यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं आधार कार्ड बनवण्याचं प्रात्यक्षिक दाखवलं होतं. या प्रकरणामध्ये भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी धनंजय वागसकर यांनी तक्रार पोलिसांमध्ये दिली आणि त्यानंतर आज या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आमचे मित्र प्रकाशजी गाडे यांनी देखील या प्रकरणाचा पूर्ण फॉलोअप घेतला होता आणि त्यानंतर रोहित पवार यांनी ज्या पद्धतीनं बनावट आधार कार्ड तयार करण्याचा प्रयत्न केला होता त्या प्रकरणामध्ये पोलीस आता तपास करतायत आणि या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. खरं तर जाहीररित्या बनावट कागदपत्रांच्या आधारे आधार कार्ड बनवणं हे सगळ्यात मोठा गुन्हा असतो, देशविरोधी कारवाई असते आणि अशा पद्धतीची देशविरोधी कारवाई केल्याबद्दल या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि बेकायदेशीर कृत्याला प्रसिद्धी देण्याचं काम रोहित पवार यांच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यामुळं या प्रकरणामध्ये आता एफ आय आर दाखल केलेला आहे. एखाद्या दुसऱ्या देशाच्या राष्ट्रपतीचं बनावट आधार कार्ड आपल्या देशामध्ये तयार करणं हा सगळ्यात मोठा गुन्हा आहे. हा खरं तर देशाच्या सुरक्षा व्यवस्था आणि देशाच्या संरक्षण व्यवस्था आणि देशाच्या सायबर सुरक्षे प्रकरणामध्ये सगळ्यात मोठा फ्रॉड करण्याचं काम होतं आणि या प्रकरणामध्ये आता बनावट आधार कार्ड तयार करणाऱ्यांवर चौकशी सुरू झाली आणि त्याचा एफ आय आर देखील दाखल करण्यात आलेला आहे. बेकायदेशीर कृती जाहीररित्या प्रसिद्ध केली, त्यामुळे दोन गटामध्ये मतभेद निर्माण होतील आणि सार्वजनिक शांतता भंग होईल अशा पद्धतीचं कृत्य आणि त्याबद्दलची कारवाई रोहित पवार यांच्या मार्फत करण्यात आली होती. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचे आमचे पदाधिकारी धनंजय वागसकर यांनी या प्रकरणामध्ये पोलिसांमध्ये तक्रार दिली होती आणि आज रोहित पवार यांच्या आणि या सगळ्या प्रकरणासंदर्भामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे, गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे. नवीन भारतीय कलम सत्त्याण्णव ऑब्लिक पंचवीस, तीनशे छत्तीस दोन, तीनशे छत्तीस तीन, तीनशे छत्तीस चार, तीनशे सदोतीस, पाचशे त्रेपन्न एक बी, पाचशे त्रेपन्न एक सी, पाचशे त्रेपन्न दोन या बी एन एस अंतर्गत ही तक्रार आणि गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जी वेबसाईट त्यांनी दाखवली होती W W W R E C H R G E S E R V I dot shop dot oblique admin या सगळ्या प्रकरणामध्ये एफ आय आर दाखल करण्यात आलेला आहे. मी या संदर्भातली गुन्ह्याची पूर्ण माहिती एफ आय आर तुमच्या व्हॉट्सअपवर पाठवतो. ज्या पद्धतीनं रोहित पवार यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं आधार कार्ड काढण्याचा प्रयत्न केला होता आणि एक बोगसगिरी माध्यमातून पत्रकार परिषद घेतली होती. ही बोगसगिरी होती हेही या निमित्ताने समोर येईल आणि पोलीस तपास करून यामागं नेमकं कोण आहे, रोहित पवार यांचा बोलविता ध्वनी कोण आहे, या सगळ्यांची सखोल चौकशी होणार आहे. रोहित पवार, तुम्हाला या प्रकरणामध्ये आता पळ काढता येणार नाही. तुमच्या आणि ज्या पद्धतीनं पत्रकार परिषद घेऊन डोनाल्ड ट्रम्प यांचं बनावट bogus Aadhaar card दाखवण्याचा प्रयत्न केला होता, आपल्या सगळ्या संरचनेमध्ये कुठेही तुम्हाला bogus Aadhaar card काढता येत नाही. फक्त फोटोशॉप करून अशा पद्धतीचं आधार कार्ड काढलं होतं का, या सगळ्या प्रकरणाची चौकशी आता रोहित पवार आणि त्या सर्व संबंधित प्रकरणाची चौकशी होणार आहे.